महाराष्ट्रामध्ये योगी आदित्यनाथ यांची जादू चालणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय। योगी आदित्यनाथ विदर्भ दौऱ्यावर आहेत। विदर्भातील नागपूर, भंडारा या ठिकाणी त्यांच्या सभा होणार आहे। महाराष्ट्रात योगी आदित्यनाथ यांची जादू चालणार का याकडे आता सर्वांचं लक्ष असेल। विदर्भातील नागपूर, भंडारा या ठिकाणी सभा होणार आहे। योगी आदित्यनाथ विदर्भ दौऱ्यावर आहेत। या ठिकाणी त्यांच्या तीन ठिकाणी सभा होणार आहेत। नागपूर, भंडारा या ठिकाणी त्यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलंय। महाराष्ट्रात योगी आदित्यनाथ यांची जादू चालणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय। योगी आदित्यनाथ विदर्भ दौऱ्यावर आहेत। विदर्भातील नागपूर, भंडारा या ठिकाणी त्यांच्या सभा होणार आहेत। आता या सभेकडे सर्वांचं लक्ष लागलंय। महाराष्ट्रात योगी आदित्यनाथ यांची जादू चालणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे। आदित्यनाथ यांचा विदर्भ दौरा आहे। योगी आदित्यनाथ विदर्भ दौऱ्यावर आहेत। विदर्भात त्यांच्या सभा होणार आहे। नागपूर आणि भंडारा या ठिकाणी त्यांच्या सभा होणार आहे। या सभेकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय। उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ महाराष्ट्रात येणार आहे। महाराष्ट्राच्या विदर्भात या ठिकाणी त्यांचा दौरा आयोजित करण्यात आलाय। नागपूर आणि भंडारा या ठिकाणी त्यांच्या सभा होणार आहेत। आपले प्रतिनिधी नागपूरमधून हितेश आणि भंडारामधून आपले प्रतिनिधी प्रमोद हे जोडलेले आहेत। योगी आदित्यनाथ हे विदर्भ दौऱ्यावर आहेत। दोन ठिकाणी सभा होणार आहेत। आधी मी नागपूरच्या दौऱ्याकडे जाते, नागपूरच्या सभेकडे जाते। नागपूरमध्ये कशा प्रकारची तयारी करण्यात आली आहे?
नक्कीच ज्या निव आता लोकसभा निवडणुका ज्या यांचा प्रचार खूप जोमात चालू आहे. काल कालच मुख्यमंत्री महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नागपूर दौऱ्यावर होते, आज पण आहेत नागपूर दौऱ्यावर, रामटेक दौऱ्यावर पण ते आहेत. त्यानंतर आज उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ नागपुरात येणार आहेत आणि भाजपचे जे उमेदवार आहेत नितीन गडकरी यांच्या प्रचाराकरता ते मैदानात उतरणार आहेत. आणि भाजपतर्फे जी आजची सभा आहे, योगी आदित्यनाथ यांची सभा आहे, त्याकरता जय्यत तयारी सुद्धा इथे करण्यात आलेली आहे. आणि संपूर्ण निवडणुकीचं जे वातावरण आहे ते नागपुरात आपल्याला सध्या पाहायला मिळतंय.
हितेश, काय वाटतं, नागपूरचा हा त्यांचा दौरा आहे, नागपूरमध्ये सभा घेणार आहे, नागपूरकर किती त्यांना प्रतिसाद देऊ शकतील?
नक्कीच बघितलं गेलं तर आतापर्यंत जितके पण प्रचार म्हणजे मागच्या काही दिवसापासून आपण बघतो आहे प्रचार प्रचारांची जी रणधुमाळी आहे ती चालू झालेली आहे आणि अशातच नागपूर म्हणा किंवा विदर्भात म्हणा अनेक दिग्गज नेते जे आहेत ते उतरत आहेत आणि कार्यकर्त्यांना आणि नागपुरातील जनतेना, विदर्भातील जनतेना ते संबोधित करत आहेत. कशा प्रकारे जी कामं असतील त्यांनी जे आतापर्यंत या सरकारने, केंद्र सरकारने केलेले आहेत त्याबद्दल ते जनतेला सांगत आहेत, आवाहन करत आहेत. त्याच प्रकारे आज मोदी, पंतप्रधान मोदी पण चंद्रपूर दौऱ्यावर आहेत. त्यांच्यासोबत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे चंद्रपूरला असणार आहेत. त्यानंतर सीएम मुख्य माफ करा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा चंद्रपूर दौऱ्यावर असताना असं हे सगळे बघितलं गेलं तर मोठे मोठे नेते मंडळी जे आहेत विदर्भात उतरून राहिले, प्रचार करत आहेत आणि जनतेला आवाहनही करत आहेत.
हम्म
त्यांनी केलेले कामं ते सांगत आहेत आणि पुढे काय काय कामं करणार याबद्दलची सगळी माहिती जी आहे ती जनतेला देत आहे.
हम्म नक्कीच. आपले दुसरे रिपोर्टर आहेत, प्रतिनिधी आहेत प्रमोद. प्रमोद, या ठिकाणी आता सभा होणार आहे, वर्धामध्ये सुद्धा सभा होणार आहे, त्या ठिकाणी कशा प्रकारची तयारी करण्यात आली आहे?
नक्कीच वर्धा जिल्ह्यातील जे हिंगणघाट आहे, हिंगणघाट तालुक्यामध्ये टाका ग्राउंड येथे योगी आदित्यनाथ यांची मोठी जाहीर सभा आज दुपारी दोन वाजता होणार आहे आणि ती जाहीर सभा नेमकं कशा पद्धतीने मतदान पलटवते, भाजपकडे कसं मतदान वळवतात हेच पाहणं गरजेचं आहे. एवढेच नव्हे तर महायुतीचे मोठमोठे नेते वर्धा जिल्ह्यात येणार आहेत. अमित शहा आहेत, अजित पवार आहेत, वेगवेगळ्या विधानसभा क्षेत्रामध्ये महायुतीच्या उमे नेत्यांच्या सभा लागलेल्या आहेत आणि महायुतीचे जे उमेदवार आहे भाजपचे खासदार रामदासजी तडस यांना जिंकून आणण्याचा आटोकाट प्रयत्न करत आहेत.
प्रमोद, वर्धामध्ये सुद्धा आता ही सभा होतीये. आता या सभेकडे वर्धा जे वर्ध्यामधले जे नागरिक आहेत ते किती प्रतिसाद देऊ शकतील? त्यांना जर आता योगी आदित्यनाथ आवाहन करतील या सभेमधून निवडणुकीसाठी, प्रचारा प्रचारासाठी, परत मतदानासाठी, तर काय वाटतं वर्ध्यातील नागरिक कशा प्रकारे याला प्रतिसाद देतील?
नक्कीच वर्ध्याचे नागरिक म्हणजे आताची जे वर्ध्याची लढत बघितली तर भाजप विरुद्ध तुतारी अशी लढत आहे. एकंदरीत आतापर्यंत भाजप खासदारांनी संसदेमध्ये जाऊन दहा वर्षाच्या काळामध्ये नेमके कोणकोणते कामकाज केले याकडे वर्धावासियांनी सध्या तरी नाराजी व्यक्त करत आहेत आणि आता पहिली सभा योगी आदित्यनाथ यांची विदर्भात लागलेली आहे, ती पण नागपूर नंतर आता वर्धेला आहे. आणि आता नेमकं आदित्य योगी आदित्यनाथ नेमके आता मतदारांना कशा पद्धतीने कन्व्हिन्स करतात किंवा कशा पद्धतीने भाजपकडे वळवतात हेच पाहणं गरजेचं आहे.
नक्कीच, धन्यवाद हितेश आणि प्रमोद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
योगी आदित्यनाथ यांचा यांच्या सभा होणार आहेत. नागपूर, भंडारा आणि वर्ध्यामध्ये यांची सभा होणार आहे. या सभेकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय.